चला की त्या जोडीदाराला म्हैस बघायची.
झालं 5 मिनिटं दुसऱ्या चॅनल नाहीतर हो पुढे येतो मी.
झालं का लाईव्ह? येतो मग हाय.
नमस्कार, राम राम, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय शिवराय, जय हरी मित्रांनो. सांगोला बाजारातून लाईव्ह येतोय. जसं की आपल्याला माहित आहे, आपण सांगोला आणि मोडनिंब बाजार कव्हर करत असतो. त्यानंतर आपण बारामती नाकलूस पण करणार आहे आणि याच्यामध्ये आपण सगळ्या लाईव्ह गोष्टी दाखवणार आहे. त्यामध्ये कुठलं एडिटिंग नसणार आहे. ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल झालं नाही त्यांच्यासाठी घरी बसून हा लाईव्ह बाजार आपल्याला पाहता येणार आहे. त्याच्यामध्ये दर कसे निघालेत, काय दराने गाय फुटले, ह्या दोघींचा व्यवहार चालू आहे. तर आजचा <clears throat> दर काय पडलाय ह्या सगळ्या गोष्टी. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सात गाईची आपला इन्स्टा ID पण तोच आहे आणि यूट्यूब त्याच्यावरती आपल्याला बाजारातल्या रील कुठली गाय कशी गेली पाहायला मिळणार आहे. 1.25 किंमत सांगितली बघा या गायची. दर कमी झाल्यामुळे ॲक्च्युअल व्यवहार हा 1,05,000 1,10,000च्या आसपास व्यवहार होतोय. तर तुमच्या मते काय दर होईल या गायचा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. दात बघू शकता. इकडे एक व्यवहार चालू आहे, लाईव्ह व्यवहार आपण सगळं बघणार आहे आणि बाजारातल्या टॉपची दावण, टॉपच्याच गाय आपण दाखवतो. जास्त साध्या गायींमध्ये आपण शिरत नाही. ज्या ब्रीडच्या आहेत, ज्या टॉपच्या आहेत त्याच गाय आपण दाखवतो. कितीमध्ये विसरू शकतो बघा. दुसरा आहे ना दाताला?
हो, दोनदा.
पहिलं वेत.
पहिलं येत.
नोट घेतल्या, व्यवहार चालू आहे. काय सांगितलं दरीचा?
21.
21. बरोबर. बघा कसं रुबाबात कालवड उभा आहे आणि ठेपा बिपा एकदम जोरात, चारी सडामध्ये अंतर बघू शकता, एकदम मापात, गोट्याच्या वरती कास, पाठीमागची थानं तुम्हाला स्पष्ट दिसतील, मधली रेष आहे ती तुम्हाला स्पष्ट दिसते आणि कलर शायनिंग, कातणी एकदम मऊ बघू शकता. 21 सांगितलंय, किती मध्ये व्यवहार होईल बघा. खतरनाक कालवड आहे बघा.
बरं का बाया, पिळल्या सांग, पिळल्या वासून लांबचं नाही, दहा दाताला दोन दात.
तर लाईव्ह व्यवहार बघण्यासाठी आणि एक कमेंट तुमच्याकडून मला होते, जेणेकरून समजेल की तुम्ही लाईव्ह पाहताय आणि कुठून पाहताय ते कमेंट केलं तरी नक्की आपल्याला कळेल की आपण कुठून लाईव्ह बघताय. हाय, हॅलो, राम राम अशी कमेंट केली तर चालतंय. आजचा दर बाजारातला आहे तो लाख 1 लाख, 1,05,000, 1,10,000च्या आसपास, 1,15,000च्या आसपास या टॉपच्या गायीची विक्री होऊ शकते असा व्यवहार आहे. आणि कालवडी गाभण तुम्हाला पाहिजे असेल तर कालवडी तपासून कालवड 45ला मिळते आणि साधी कालवड 20ला मिळते. फळकाव छोटी तर 10-15 हजाराच्याच कालवडी तुम्हाला मिळतील.
अरे का मी तुमची बांधून बिंदून काय घ्यायला लागलोय का?
नजर लागू नये म्हणून काळा टिकला सुद्धा आहे बघा कासवर नाथखुळा. इथं तिचा व्यवहार चालू आहे. बाकी काय वेलेल्यांची विक्री झाली तर दोन विकलेले आहेत, कसे गेलेत आपण बघू शेटकडून. तुमचा व्यवहार हे झाल्यानंतर. ह्या कशा गेल्यात ह्या दोन?
हा, दुसऱ्या दुसऱ्या
कशा किमतीला गेले?
नाही ऐकलं नाही काय.
नाही अजून नाही. ताज्या आल्यामुळे फक्त साईडला बांधलेत बघा.
कसं नाही मागतील केवढ्याला? बर, 40ला मागते ते.
<laughs> 65ची मागणी आली बघा. तुमच्या मते काय दर पडला पाहिजे कमेंटमध्ये सांगा. सांगोला गाय बाजार मित्रांनो.
ऐक बरं, हे ऐक, ही वेलेली बघ, बघ, घेऊ नको रे. ऐ, माप तर बघ की त्याला. मागं तर बघ की, मागणं तर बघ. पहिला चिक, दुसरा पण नाही, पहिला चिक झालं तर घेणार घेऊन.
कशी दावण सांगा. कितीपर्यंत सुटेल कमेंट चालू राहू द्या मित्रांनो. 1.10 सांगितलंय, 65ची मागणी. 80, 90, 70 तुमच्या मते काय दर सुटावा?